आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील निळवंडे करुळे शिवरस्त्यावरील ओढ्यावर बांध घालून काही व्यक्तींनी अतिक्रमण केलंय. त्या ओढ्याला पाणी आल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. यामुळे हा ओढा तात्काळ अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली होती. त्यांनी तातडीनं तहसीलदार धीरज मांजरे यांना या ओढ्याची पाहणी करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार तहसीलदार धीरज मांजरे यांनी प्रत्यक्ष त्या अतिक्रमणित ओढ्यावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आणि त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. ज्यांनी कुणी हे अतिक्रमण केलंय त्यांनी ते काढून घ्यावं, अन्यथा सरकारी प्रक्रियेनं अतिक्रमण काढलं जाईल असे खडेबोलही तहसीलदारांनी सुनावलेत.
करुले निळवंडे शिवरस्त्याच्या निमित्ताने काल दुपारी 3 वाजता माननीय तहसीलदार साहेब धीरज मांजरे सर या ठिकाणी प्रत्यक्ष त्या करुले निळवंडे शिवरस्त्याची पाहणी करण्यासाठी आले. गेले 40 वर्षापासून, 40 ते 50 वर्षापासून हा रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. बरेच जणांनी प्रयत्न केले, परंतु तो रस्त्याचा प्रश्न काही लोकांनी जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवला होता. माननीय नामदार आणि आमच्या मार्गदर्शक पालकमंत्री माननीय डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या सहकार्यातून आणि संगमनेर तालुक्याचे तरुण तडफदार लाडके आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांच्या विशेष सहकार्यातून त्या ठिकाणी प्रशासनाच्या मदतीने हे अतिक्रमण काढण्याचे त्यांनी निर्देश दिले. त्याप्रमाणे काल दिनांक 20 नोव्हेंबर या रोजी दुपारी 3 वाजता तहसीलदार साहेब त्यांच्या प्रशासनाच्या बाकीच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळ त्या प्रत्यक्ष स्थळ पाहणीसाठी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढून रस्ता खुला करण्यासाठी त्यांनी निर्देश दिले. माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या आशीर्वादाने आणि माननीय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या सहकार्याने या रस्त्यासाठी करुले निळवंडे शिवरस्त्यासाठी 10 लाख रुपयाचा निधी सुद्धा या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याबद्दल समस्त ग्रामस्थांच्या वतीने माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील आणि आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार आमदार माननीय अमोल भाऊ खताळ पाटील यांचे सर्व ग्रामस्थांतर्फे, ग्रामपंचायततर्फे, गावातील सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे विशेष असे आभार. या रस्त्याच्या कामी गावातील सर्व तरुण कार्यकर्त्यांनी, विशेषतः आमचे बंधू तंटामुक्ती अध्यक्ष श्री शिवाजीबाबा आहेर आणि त्यांचे सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब बाजीराव पवार, ग्रामपंचायत सरपंच शशिकलाताई पवार आणि ग्रामपंचायत प्रशासनातील सर्व कर्मचारी अधिकारी यांनी विशेष असं सहकार्य केलं.
संबंधित अतिक्रमणधारकांनी ओढा तात्काळ मोकळा करावा, अन्यथा प्रशासन कायदेशीर कारवाई करून सरकारी पद्धतीनं अतिक्रमण हटवेल, असे खडेबोल तहसीलदार धीरज मांजरे यांनी या संबंधित शेतकऱ्यांना सुनावलेत. तर या अतिक्रमण झालेल्या ओढ्याबाबतचा सविस्तर अहवाल मला 2 दिवसात सादर करा, असे निर्देशही त्यांनी मंडलाधिकारी आणि कामगार तलाठी यांना दिलेत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.